हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर पुन्हा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा प्लॅन काय, मगाशीच साडेबारा वाजता उठले, मस्तपैकी आवरलं वगैरे आणि मयूचा फोन आला आता, एक मिनिट. ठीक आहे, तर सर्व काही आवरलं आणि आता म्हटलं काय करावं, तर आज मी बनवते पास्ता. मला पास्ता, मॅगी वगैरे खूप आवडतं आणि स्वतः बनवलेलं खूपच जास्त आवडतं. तर मी पास्ता बनवते. एकदम थोडक्यात मी रेसिपी तुम्हाला दाखवेन, कारण की प्रत्येकाला माहिती आहे पास्ता कसा बनवतात. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असेल, माझी पण वेगळी अजिबात नाही आहे. जे लहानपणापासून प्रयत्न करत करत पास्ता कसा बनवायचा हे शिकलो आहे, तर तसाच मी पास्ता बनवणार आहे. आणि त्या पास्तासोबत एक छोटीशी गंमत पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, चला तर मग. तर हे माझं पास्ताचं सामान आहे. या सर्व गोष्टी मयूने खास माझ्यासाठी आणून ठेवल्यात, कारण मला हे सगळं खूप आवडतं. मला हे घरात हवंच लागतं. मी गावी असताना पण हे सगळं आणून ठेवायचे. त्यानंतर पास्ता, आणि पास्तामध्ये मी टाकते टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. आता सर्वच जण काय गाजर, शिमला मिरची वगैरे टाकतात, पण आता ते अवेलेबल नसल्यामुळे मी फक्त कांदा सॉरी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर या तिघांच्या सोबत हा पास्ता बनवणार आहे. तर आता मी तेल तापवत ठेवलेलं आहे. पहिलं तर मी आलं लसणाची पेस्ट टाकते, पण ती सध्या मला मिळत नाही आहे. मग डिरेक्ट मी कांदा टोमॅटो याच्यापासूनच सुरुवात करते. चला तर मग आता मी कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे. तर यांना मी मस्तपैकी असं ना मुरून देणार आहे कांदा आणि टोमॅटोला, कारण की जर त्याला चांगल्या प्रकारे आपण मुरून नाही दिलं तर त्या पास्तामध्ये आपल्याला कच्चा कांदा, कच्चा टोमॅ टोमॅटोची अशी चव लागते. ठीक आहे, तर माझा कांदा टोमॅटो मुरेपर्यंत मी तुम्हाला ती एक छोटीशी गंमत सांगते. लहानपणापासून आहे ना, म्हणजे जेव्हा मॅगी हा शब्द मला कळला, म्हणजे सॉरी पदार्थ मला कळला, तेव्हापासून मला ना त्याची खूप आवड असायची की मला मॅगी खायची आहे, पण मला ना ती बनवायला नाही जमायची. आणि माझ्या दादालाही असं चटरपटर खाण्याची खूप हौस, आणि तो खूप चांगलं असं जेवण बनवायचा, मग असे पदार्थ बनवायचा, मग ते चायनीज असो, मॅगी असो, त्याला खूप आवड. मग तो असं मॅगीचं पॅकेट आणायचा, मग तो बनवायचा. आणि मग मला ते जमत नसल्यामुळे मी खूप आशावादी असायचे की दादा मला ती मॅगी देईल किंवा ते जे काय बनवलं आहे ते मला देईल. तर तो मला नाही द्यायचा, कारण की आमचा छत्तीसचा आकडा असायचा. मग नंतर काय, एकदा काय झालं की त्याने मॅगी बनवली होती आणि त्याने खूप वेगळ्या पद्धतीने बनवली होती. म्हणजे मॅगी आणि कोबी असे दोन, म्हणजे ते टाकून बनवलं होतं. आणि त्याने मॅगी ती कोबीसोबत मॅगी बनवली. काय माहीत त्याचा तो पदार्थ काय फिसकटला. त्याने फक्त मॅगी मॅगी खाल्ली आणि जी कोबी अशी मॅगीसारखी त्याने मे बी चिरलेली ती त्याने काय खाल्ली नाही, ती तशीच ताटामध्ये ठेवली. आणि त्यावेळी कसं आम्ही बाहेर खेळायला जायचो शाळेतून आल्यानंतर, आणि त्यावेळी त्याने ते केलं होतं. मी घरी आले आणि लाईट गेली होती, अंधार होता, मेणबत्ती लावली होती गॅसवर आणि तिथे ताट होतं आणि त्या ताटामध्ये कोबी होता. एक मिनिट, मला फक्त कांदा टोमॅटो बघू द्या. नाही, अजून काय हे चांगल्या प्रकारे मुरलेलं नाही. हां, तर ते ताट होतं, त्याच्यामध्ये ती कोबी होती आणि ती अगदी सेम मॅगीसारखी दिसत होती आणि त्यात ती लाईट पण गेली होती. मी खेळून आले आणि आल्या आल्या कसं पड म्हणजे मागे जातो ना मागच्या दारात, पण जाता जाता मला गॅसवरती ताट दिसलं आणि त्या ताटामध्ये कोबीसारखी मॅगी. आणि नंतर मग मला असं झालं की वा, दादाने माझ्यासाठी मॅगी ठेवली. आणि हे खरंच तेव्हा मला असं वाटलेलं की दादाने माझ्यासाठी मॅगी ठेवली. आणि नंतर मग मी बघितलं ते आणि मला तेव्हा काय माहीत नाही, समजलंच नाही. मी ताट घेतलं आणि ते खायला म्हणजे खायला घेतलं. जसा मी पहिला घास घेतला तर मी ते खाल्लं आणि मला ती कोबी लागली. आता मी माझा तर पचका झाला होता. नंतर मला असं वाटलं की ठीक आहे, मॅगी असेल त्याच्यात. मी मॅगी शोधत होत्या, इतकी मी म्हणजे हे होते. मी त्या कोबीमध्ये मॅगी शोधते. नंतर मग तो आला आणि तो ओरडला मला की असं काय हावरटासारखं करतेस. आता ठीक आहे, ते लहानपणी मॅगीची खूप हौस असायची, त्यामुळे ते मी तसं केलं होतं. मग असा तो किस्सा होता. पण हे जे काही चटरपटर खाण्याची मला हौस आहे, मग ती मॅगी असो, पास्ता असो, ते मला फक्त त्याच्यामुळे, कारण की तो जे खायचा ना ते मला असं ना चव सुटायची आणि मला अजूनही ते सगळं खूप आवडतं. तर अर्थात मी माझ्या दादावरच गेले, पण आमचं कधी काही पटलेलं नाही आहे. ठीक आहे, हात हात म्हणजे ही ती छोटीशी गंमत होती. कांदा टोमॅटो आता चांगल्या पद्धतीने मुरलेला आहे. आता याच्यामध्ये मी माझे ते मसाले टाकेन, सॉसेस सॉस टाकेन. आणि असे मी म्हणजे माझे हे सॉस वगैरे टाकले, अरे बापरे, खाली लागायला लागलं. तर मी हे चांगल्यापैकी हलवून घेते, मिक्स करते यांना मस्तपैकी यांचं. आणि यानंतर यामध्ये ही कोथिंबीर टाकते.
आणि त्यानंतर हा पास्ता. ओके, आणि हा माझा पास्ता तयार झालेला आहे. आता मी याला आहे ना वाफलवत ठेवते, म्हणजे तो मस्त असं नाही, आता शब्द नाही आठवते मला, <laughs> सॉरी. आणि माझा पास्ता तयार झालेला आहे, तर अर्थात आता मी खाणारच आहे तो. आणि अशा प्रकारे माझा पास्ता तयार झालेला आहे. एकदम सोपी रेसिपी, पण बघा ना किती छान दिसतोय. आता खाल्ल्यानंतरच कळेल तो छान झालाय की नाही, पण ठीक आहे. ओके, तर मी तुम्हाला खाऊन सांगते पास्ता कसा झाला आणि मी खरा खरा रिव्ह्यू देणार आहे. स्वतःचं खोटं कौतुक करायला आवडत नाही मला. मस्त झाला. मीठ टाकायला विसरले, पण सॉसेसने त्यांचं काम करून टाकलंय. बाकी चीज हवं होतं पण ते मी आणायला विसरले, पण छान झालाय. ओके ओके, पण माझ्यासाठी बेस्ट आहे. तर दुपारची मस्तपैकी झोप घेऊन आता मी तयार झाले. हा साज शृंगार केलाय कारण की मी काही व्हिडिओज बनवते. तर म्हटलं माझा व्हिडिओसाठी एकदम सिम्पल मेकअप असतो. लिपस्टिक, डोळ्याला थोडीशी चकमक लावते, लायनर कधी लावलं तर लावलं, आणि टिकली, बस, बाकी काहीच नाही. पावडर पण नाही, सोडला आहे मी पावडर. तर हा माझा झालेला आहे. आणि पूर्ण तुम्हाला जर माझा गेटअप बघायचा असेल एकदम झटपटवाला तर ओ सॉरी सॉरी, हा माझा पूर्ण गेटअप झालेला आहे. आता मी बनवते व्हिडिओ. सुनीच्या <laughs> तर डान्सचा व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती पोस्ट केलेला आहे. जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही तिथे नक्की मला फॉलो करून तो बघा.
काय जेवण काय बनवलं?
ओके, व्हिडिओ तर बनवून झालेला आहे, मात्र व्हिडिओ मागे करा करावी लागणारी खटाटोप मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं करावं लागतं. या बिचाऱ्या झाडांना मला थोडंसं असं त्यांच्या जागेवरून हलवावं लागतं. मला असे डबे आणावे लागतात का तर फोन सेट करण्यासाठी. बस एवढंच करते आणि इतर काय करायचं असेल तर ते पण करते. असं मी पूर्ण असं हे होऊन असं मेहनत घेऊन व्हिडिओ बनवते. घामाने पूर्ण भरलेले आहे, पूर्ण मला घाम आला आहे. ठीक आहे, आता काहीतरी करायचं असेल तर काहीतरी होतच. नेमकं आता पाणी आलेलं आहे, तर मला आता या अवस्थेमध्येच पाणी भरावं लागेल. यार.
काम करताना हा जो बांगड्यांचा आवाज होतो तो छान वाटतो ना यार, तसं पाणी भर. तर असा माझा वीक ऑफचा दिवस असतो. मी जर कुठे बाहेर नाही गेले तर घरात मी असाच दिवस काढते, काहीतरी करत बस. हा संध्याकाळचा सुंदर असा व्ह्यू जो की मी तुम्हाला दरवेळी शक्य असेल तेव्हा दाखवतच असते. मगाशी सूर्य होता पण तो आता ढगांच्या आड लपलेला आहे. मात्र माझी झाडं आणि सूर्याचं ढगा आडून आलेलं ते ऊन आणि हा सर्व सारा हा सगळा नजारा हा आणि माझी गोंडस फुलं, वेलीची फुलं आता कोमजलीत पूर्ण. बाकी तर अशा प्रकारे माझा दिवस चालू आहे व्हिडिओ. तर अशा प्रकारे माझा दिवस संपलेला आहे. मस्तपैकी संध्याकाळ झालेली आहे, काही वेळाने रात्र होईल. तर मी काय करते, जर मला सुट्टी असेल तर मी मुळात जास्त कुठे बाहेर जातच नाही, कारण कारण मला ते जास्त आवडतच नाही. मी घरातच बसते, घराचा आनंद घेते, सहवास घेते, यांचा सहवास घेते. तर घरात बसल्या बसल्या हे असं काहीतरी मी करते, व्हिडिओज बनवते. व्हिडिओ छान आले तर ठीक, नाहीतर मेहनतीवर पाणी असंच होतं. पण मी सहसा तसं होऊन देत नाही. मी काहीतरी असं जोडून जोडून त्याचं क करून टाकते, कारण की वाईट वाटतो एवढी मेहनत करायची, एवढं असं मेकअप वगैरे करायचं. तरी मी जास्त मेकअप नाही करत, पण ठीक आहे ना, आता एवढी म्हणजे करावं लागतं तर मग ते थोडंसं असं वाईट वाटतं. त्यामुळे मी असं नाही काहीतरी पोस्ट करायचं, पण करायचं. आता आता काय करू, आता काय नाही, घरात जो पसारा भांड्यांचा पडला आहे तो साफ करत, म्हणजे भांडी घासते. पाणी तर भरलेलं आहे, तुम्हाला आजूबाजूला मोटरचा आवाज येतच असेल पाण्याचा. आता इथे टायमिंग झालेला आहे. सो वाव, बघितलं किती छान हवा येते आणि या झाडांमुळे तर खूपच येते. त्यामुळे खरंच आपल्या घरी, दारात किंवा आपल्या गॅलरीत झाडं असावीतच, असं माझं ठाम मत आहे. अरे हा, व्हिडिओ संपण्याआधी तुम्हाला माझी एक खास गोष्ट मी दाखवते, ती म्हणजे ही. हा माझा साज शृंगार या बॉक्समध्ये मी ठेवते आणि इकडे जे आहे एवढं मोठं ते मयूचं आहे, त्यातलं कधी काय लागलं तर मी घेते, पण हा ओव्हरऑल माझा आहे. मस्त वाटतं ना असं, खूप छान वाटतो हे बघायला. असं लहानपणापासूनच प्रत्येक मुलींना ही सवय असते, एखाद्या बॉक्समध्ये त्यांचा हा जो साज शृंगार असतो तो ठेवायचा. मी हे असंच कॅरी करून ठेवते. आधी तर माझ्याकडे खूप असायचं, प्रत्येक म्हणजे ते ऑक्साईड ज्वेलरी, परत गोल्डन वेगळी, पण आता तो सगळा गोंधळ झालेला आहे. पण तरीही हा गोंधळ किती सुंदर दिसत आहे. चला तर मग आता कामाला लागा, जे घरात असंच म्हणजे पसारा झालेला आहे. चला तर मग आता व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि सॉरी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ बनवत जाईन. मला ॲक्च्युली ना यांना दाखवायला खूप आवडतं, खरंच सांगते. म्हणजे या एकट्यालाच नाही, त्यांना पण दाखवू शकते, पण ते बांधले गेलेले आहेत. आता ही वेल पूर्ण त्या याला हे झालेली आहे. कोरफडीचं पण मी त्याला व्यवस्थित सेट केलं आहे. आणि मोगरा, हो मोगरा खूप आला होता, पण तो आता पूर्णपणे म्हणजे त्याची फुलं कोणीतरी काढलेत, बहुतेक मयूरनेच काढले असणार. पण मला खूप आवडतं याला दाखवायला. ठीक आहे, अशा प्रकारे माझा दिवस संपलेला आहे. तर मग तुमचा दिवस कसा असतो? म्हणजे जेव्हा तुमची सुट्टी असते तेव्हा तुम्ही काय करता? खूप जा म्हणजे खूप जणांचा वेगवेगळा डे रुटीन असतो, दिवसाचा म्हणजे दिन दिनक्रम असतो वेगवेगळा. माझा असा असतो, विचार करते आता लवकर उठून ना, खरंच एकेकाळी ना मी खूप छान योगा करायचे. सकाळी सहा वाजता उठून सातपर्यंत योगा करून मस्तपैकी नाश्ता वगैरे करून जे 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 काही सकाळचं असेल ते सकाळी मी एन्जॉय करायचे. आता खूपच कमी झालं, आता मी काहीच नाही करत हो, खूप कंटाळवाणी झाले मी. पण ठीक आहे, असो, सुरुवात करेन लवकरच.